नमस्कार मंडळी, फूड ब्लॉगच्या या विशेष भागामध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत रायमोहा या गावी आणि जनता भेळ वडापाव सेंटर या हॉटेलचं आज उद्घाटन आहे. आमचे मित्र रमजान भाई यांच्या हॉटेलचं आज उद्घाटन आहे आणि उद्घाटनानिमित्त हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, रमजान भाई यांनी रायमोहा या गावी दुसरी शाखा चालू केली आहे. आणि मित्रांनो, वडापाव म्हटलं की अलगदच कोणाच्याही तोंडाला पाणी सुटतं. तर रमजान भाईच्या हाताला चव ही वेगळीच आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम जम्बो असा वडापाव आहे आणि किंमत आहे फक्त 15 रुपये. तर मित्रांनो, या रमजान भाईच्या दुसऱ्या शाखानिमित्त आज आपण वडापावची टेस्ट आणि येथील सर्व इथं काय भेटतं, कसं भेटतं संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, उद्घाटन बघा आणि त्यांच्याविषयी दोन शब्द ऐकून घ्या. तर चला पाहूया.
सबसे पहले तो वो अच्छा धंधा हो जिससे खुद को फ़ायदा हो, लोगों को फ़ायदा होना चाहिए. और जाहिर बात, ये खाने की चीज़ है तो सब ये ज़रूरत की चीज़ है, हर छोटा बड़ा इंसान इसको खाता है. और नीयत दुकानदार ने करना कि मैं लोगों की सेवा करूँगा. जाहिर बात है, ये मार्केट का गांव है, चारों तरफ से लोग यहाँ पर आते हैं और कुछ लोग मुसाफिर रहते हैं, प्रवासी रहते हैं, उनको ऐन टाइम को खाने को कोई चीज़ मिल गई तो वो दुआ दे के जाएंगे, पैसा भी देंगे और दुआ भी देंगे. तो ये नीयत करना कि जो भी प्रवासी लोग यहाँ पर आएंगे मैं अच्छे से अच्छी सेवा उनको दूंगा. जब अच्छी सेवा देंगे, अच्छी क्वालिटी देंगे तो आपका नाम दूर दूर तक जाएगा. यहाँ खाने वाले दूर तक जाके अपने अपने गाँव में जाके बोलेंगे वडापाव जर खायचा असला तर रायमोहामध्ये चला, जनता भेळमध्ये भेळ बेस्ट मिळती, ऐसा अपना नाम निकलेगा. और ख़राब काम करेंगे हीन दर्जे की चीज़ देंगे, अच्छी क्वालिटी नहीं देंगे, तो जाहिर बात है एक बार आदमी खा के दूसरे बार बोलेगा इथं आता यायचंच नाही आपल्याला, यहाँ नको आने का. तो ऐसा नहीं होना, गिराईक ने खुश होके जाना. तो नंबर एक को अच्छी सेवा देना सबसे पहला अपना फर्ज है. दूसरी बात जो है तो ये धंधा करना, ये करना, इसमें अल्लाह ताला खूब बरकत देते हैं. इसमें खूब मेहनत करना, ईमानदारी से काम करना. और जो पैसा हम कमाते हैं तो ये हमारा पैसा नहीं है, बल्कि इसके अंदर गरीबों का भी हक है. तो दान धर्म वो भी करते रहना. कोई गरीब आ गया अपने सामने दिख रहा भाई गरीब आदमी है, वो उतने पैसे नहीं दे सकता, तो एक आध रुपये उससे कम ले लिए, 2 रुपये उससे कम ले लिए, ये भी एक काम कर, सेवा करने का एक ये तरीका ये भी है. दूसरा तरीका ये है कि एक गल्ला यहाँ रखना पैसे का, जो भी उसके अंदर दान धर्म रोज डालते रहेंगे, महीना 2 महीने गरीब, यतीम, विधवा, अनाथ इसको देना, लंगड़ा लुल्ला, कोई अपाहिज है, कोई बीमार है, उसको देना, मतलब अपने पैसे में से गरीबों को भी देते रहना, नेक काम करते रहना. तो इससे फिर अल्लाह ताला खूब बरकत देता, तुमको कोई चीज़ कम जो है तो नहीं गिरेगी इंशाअल्लाह. तो अभी अच्छी बात है, बहुत खुशी की बात है. और दूसरी बात, हम रायमोहा वाले सब इसलिए खुश होते हैं यहाँ पर. मेरी तो ऐसी आदत है कि रायमोहा में नवी कोई भी दुकान खोलो, किसी ने भी खोला तो मैं खुश होता, क्योंकि अगर यही वड़ा पाव और भेळ खाने के वास्ते हमको शिरूर को जाना पड़ता था हमारे जिलानी के पास, तो अब वो शिरूर के जाने के पैसे भी हमारे बचे और वक्त भी बचा. जो चीज़ शिरूर में मिलती थी आज वो रायमोहा में हमको मिल रही. किसी ने कपड़े की दुकान डाला तो मैं खुश हो जाता कि साड़ी लेने के वास्ते हमको बीड़ को जाना पड़ता था, वही चीज़ आज हमारे रायमोहा में मिल रही. किसी ने फर्नीचर की दुकान डाला तो मैं खुश हो जाता कि फर्नीचर का मटेरियल लेने को हमको बीड़ को जाना पड़ता, वो यहाँ मिल रहा. किसी ने सीमेंट की दुकान डाला, हम खुश होते कि अब हमको बीड़ को जाने का नहीं है, हम यही मिलेंगे. मतलब हमारे गाँव में चाहे कोई भी धंधा हो, किसी ने भी दुकान डाला तो मुझे खाली मालूम हुआ की नवीन दुकान हो गई, इथं नवीन दुकान झाली, टाकणारा कुणी असू, माझ्याकडे काही जातपात भेद नाही, तो माणूस आहे. तर ज्याने दुकान टाकली मला माहीत झालं तर मला एक आनंद होतो आपल्या मनामध्ये की आपलं गाव विस्तारित व्हायला लागलं, वाढायला लागलं, आपल्या गावात सर्व काही वस्तू भेटायला लागल्या, आपला खर्च वाचला, वेळ वाचली आणि आपल्या गावातला माणूस त्याला 2 रुपये आपण जास्त देऊन जाऊ. काही लोक कमी बुद्धीचे असतात, नाही नाही साडी 2 रुपयाने तिथं स्वस्त भेटते बीडला, इथं नाही घ्यायची तिथंच जायची, त्याची कमी बुद्धी आहे का की 2 रुपये जास्त जाऊन दे आपल्या गाववाल्याला, आपल्या गाववाला वाढेल, आपली शोभा वाढेल, आपलं गाव वाढेल, हे विचार करायला पाहिजे माणसाने. तर असे विचार करून हे काम करावा. यासाठी आता आज दुवा करू. पहा, कोणतंही कार्य करायचं असलं तर परमेश्वराजवळ प्रार्थना केली पाहिजे. तर आज आपण प्रार्थना करू की परमेश्वरा, बिस्मिल्लाह रहमान रहीम, अल्लाह परमेश्वरा, आमच्या रमजान भाईने दुकान टाकलेली आहे, ह्याच्यामध्ये खूप बरकत देते आणि ह्यांना लोकांची सेवा करण्याची पण इच्छा आणि तौफीक देते. परमेश्वरा, हे जे कमाई आम्ही ह्याच्यामधून करू त्या कमाईमध्ये गोर गरीब अनाथ लंगडे लुळे आणि आजारी हे जितके माणसं आहेत त्यांची बी सेवा करायची आम्हाला संधी देते. और परमेश्वरा ह्या दुकानाची अशी प्रसिद्धी वाढो की दूर दूरहून लोक इथं वडापाव खाण्यासाठी, भेळ खाण्यासाठी इथं यावं, अशी व्यवस्था परमेश्वरा तू कर. परमेश्वरा माणसाचे मन तुझ्याच हातात आहेत, त्यांचे मन इथं वळव आणि चौबाजूनी चौकडून पंचशील कोसीतून सर्व बाजूनी लोक इथं यावा आणि त्यांनी वडापावचा इथं आनंद घ्यावा आणि स्वच्छने खुशीने आनंदाने इथं वडापाव खाऊन 2 रुपये आमच्या रमजान भाईला जास्त जास्त द्यावा अशी तुझ्या पाशी प्रार्थना आहे परमेश्वरा. आणि ह्याला वाईट नजरेने पाहणाऱ्या लोकांच्या पासून ह्याची सुरक्षा कर आणि जे काही गोष्टी आहेत जे आम्हाला हानिकारक आहेत त्या तमाम सर्व गोष्टीपासून आमची सुरक्षा कर अशी मी परमेश्वरा आम्ही सर्व मिळून तुझ्यापाशी विनंती करतो, प्रार्थना करतो. आमची दुआला जे सर्वश्रेष्ठ पैगंबर आहेत, अंतिम संदेष्ट आहेत, त्यांच्या कृपेनुसार परमेश्वरा आमची दुआ कबूल फरमा. इन्नल्लाह मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि वसल्लिमू तस्लीमा. अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि वसल्लिम तस्लीमा. सुब्हान रब्बिका रब्बिल इज्जति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन.
तर मित्रांनो, आत्ता आपण पाहितलेली माहिती आपल्याला कशी वाटली? व्यवसाय सुरुवात करत असताना व्यवसायामध्ये आपण कसं वागलं पाहिजे, ग्राहकाशी कसं वागलं पाहिजे, संपूर्ण माहिती मित्रांनो आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहितली. तसे सर्व गुण आमच्या रमजान भाईमध्ये आहेत आणि रमजान भाईचा हे हॉटेल रायमाव गावी, शिरूर कासार तालुका, जिल्हा बीड, रायमावमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे हॉटेल आहे आणि नवीनच ओपनिंग आहे या हॉटेलचं. आणि तुम्ही पाहू शकता रमजान भाईवर सर्व प्रेम करणारे त्यांचे मित्रमंडळी, नातेवाईक सर्व या हॉटेलच्या उद्घाटनासाठी हजर आहेत आणि त्यांच्यासाठी मस्त रमजान भाईंनी नाश्त्याचं नियोजन केलेलं आहे, पोहे वगैरे. तर मित्रांनो, या आमच्या रमजान भाईच्या हॉटेलला नक्कीच तुम्ही भेट द्या आणि या वडापावची खरंच मित्रांनो चव एकदम न्यारी आहे. आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून आपण 2 व्हिडिओ पण त्यांचे टाकलेले आहेत. हा वडापाव खाण्यासाठी मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही शिरूर कासार तालुक्याकडे येत असताना बीडहून, तर रायमाव गावामध्ये आल्याच्यानंतर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये थांबून ह्या वडापावची टेस्ट घेऊ शकता. आणि रमजान भाई पाहितलं तुम्ही प्रत्येक ग्राहकाची आणि आपल्या मित्रपरिवाराची कशी काळजी घेतात तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, विचारपूस करतात टेस्ट वगैरे कशी आहे काय आहे. तर मित्रांनो खरंच ज्या चवीच्या वाटा असतात त्या इथे येऊन थांबतात. तुम्ही जर रस्त्याने जात असताना आणि जात असताना तुम्हाला अलगद जर जनता नाव दिसलं तर नक्कीच तुमच्या गाडीला ब्रेक लागायला पाहिजे आणि आपल्या या रमजान भाईच्या हातची चव मित्रांनो खरीच एकदा तुम्ही टेस्ट करून पहा. एकदम जबरदस्त आहे. स्वच्छता वगैरे तुम्ही बघू शकता आणि त्यांची कांदा कापण्याची स्टाईल बघा मित्रांनो. आणि त्यांच्याकडे एकदम जम्बो प्रकारचा हा वडापाव भेटतो. किंमत आहे फक्त 15 रुपये. 2 मस्त पाव आणि एकदम ताजा फ्रेश वडापाव तुम्हाला इथं गरमागरम खायला भेटणार आहे. तर मित्रांनो कधी येत आहेत तर या नक्कीच आणि रमजान भाईच्या या वडापावची एकदा चव चाखा. आणि मित्रांनो कमेंट करायला विसरू नका तुम्हाला इथं आल्याच्या नंतर हा वडापाव कसा वाटला. तर मित्रांनो पहा, एकदम स्वच्छ तेलामध्ये हे जे वडापाव आहेत हे तळले जातात आणि ग्राहकाची जी आरोग्याची काळजी आहे ती इथं घेतली जाते अशा प्रकारे. तर मित्रांनो सांगण्याचं कारण असं आहे की ह्यांची जी पहिली शाखा आहे ते आपण यांचं सर्व पाहिलेलं आहे. म्हणजे वडापाव बनवण्याची पद्धत, त्यांचा जो मसाला असतो तो मसाला सिक्रेट आहे, त्यांनी सांगितलं नाही, पण नक्कीच आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण त्यांच्या तोंडून ऐकू. परत नंतर आपण एक व्हिडिओ बनवू आणि तुम्ही नक्कीच या वडापावची चव चाखा. बघा मित्र कंपनी कसे आलेले आहेत, संपूर्ण त्यांच्या गावामधील असेल, त्यांचे जवळचे नातेवाईक असतील तर या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रायमोहा गावी हे हॉटेल नवीनच थाटामाटात आज त्यांनी उद्घाटन केलं आणि उद्घाटनाला आम्हाला बोलवलं. त्यांची दिलगिरी व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला बोलवलं. तर तुम्ही इथं आल्याच्या नंतर याला रायमोहा चौकामध्ये गोलाई पण म्हणतात. इथं हे हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये तुम्ही नक्कीच या आणि या हॉटेलच्या जे वडापाव असेल, भेळ असेल किंवा इतर जे पदार्थ असतील, भजे असतील, गरमागरम इथं भजे पण मिळतात. तर या भज्याची तुम्ही नक्कीच मित्रांनो चव चाखा. पहा किती मोठ्या आकाराचा हा वडापाव आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय. त्यासोबत मस्त गरमागरम तळलेली मस्त मिरची, जी की जास्त तिखट प्रमाणामध्ये नसते, एकदम कमी तिखट असते. तुम्ही कितीही मिरच्या त्या वडापावसोबत खाऊ शकता. आणि मस्त गरमागरम भजी. मित्रांनो पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्यामध्ये पाऊस जर चालू असेल आणि पाऊस चालू असताना तुम्ही जर इथून जर प्रवास करत असताना तर नक्कीच तुम्हाला रोडच्या लगतच हे हॉटेल आहे, तुम्ही इथं या गरमागरम भज्याचा आस्वाद घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे आमचं रमजान भाईचं जनता वडापाव आणि भेळ सेंटर हॉटेल तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो नक्कीच कमेंट करा आणि नक्कीच एक वेळेस इथं व्हिजिट द्या मित्रांनो. तर चला मित्रांनो भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या आणि जाता जाता मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता वेळ झालेली आहे आपल्याला या वडापावची टेस्ट करण्याची. सर्वजणांनी नाश्ते केलेले आहेत. तुम्ही बघू शकता, आपल्यासाठी पण दोन वडापाव आलेले आहेत. मस्त एक जम्बो साईजचा मोठा साईजचा वडापाव, त्यासोबत मस्त दोन पाव, मिरची, कांदा आणि टोमॅटो. तर मित्रांनो, वडापाव खात खात आपले जे रमजान भाईचे नातेवाईक आहेत त्यांच्यासोबत मी थोडी चर्चा करत आहे. ते विचारत आहेत कुठले काय वगैरे. तर मित्रांनो, हा वडापाव खरंच खाण्यायोग्य आहे, ह्याची तारीफ करावी तेवढी कमीच. तर मित्रांनो, कधी येत आहे नक्कीच या. तर चला भेटूया.